कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा पेण रेल्वे ते दिनांक तीस एप्रिल रोजी मुंबई येथे होणाऱ्या मध्य रेल्वे व मुंबई मंडळ अंतर्गत स्थानिक खासदार यांच्यासोबत चिंतन बैठकीच्या पार्श्वभूमीवरती पेण प्रवासी संघ व समस्त पेणकरांनी महत्वपूर्ण पाऊल उचलले आहे पेण प्रवासी संघाने राज्यसभा खासदार यांना भेटून दिवा सावंतवाडी गाडीचा पेण स्थानकावर थांबा एक मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दिनापर्यंत पूर्ववत करावा अशी आग्रही मागणी केली आहे यावेळी गाडीला थांबा का द्यावा त्याचे सविस्तर संदर्भ रेल्वे बोर्डाशी पत्रव्यवहार पेण स्थानकाच्या सुधारित दर्जाची मागणी व रेल्वे प्रशासनाने दिलेली सकारात्मक उत्तरे या सर्वांचा लेखी अहवाल खासदारांना सादर करण्यात आला दर महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी पेण प्रवासी संघ आढावा बैठक घेत असून आजची आढावा बैठकही प्रसारमाध्यमांद्वारे संबंधितांपर्यंत पोहोचवण्यात आली यावेळी संघाचे प्रमोद जोशी निलेश देसाई विकास दातार जोगळेकर व सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे उपस्थित होते दिवा सावंतवाडी गाडीला एक मे पर्यंत पेण थांबा मिळायला हवा अशी ठाम भूमिका हरीश बेकावडे यांनी मांडली दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रेल्वे मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजरनी सर्व कोकणातील खासदारांना बैठकीसाठी बोलवलेला आहे ती बैठक कोकणातील रेल्वे स्थानकांवरील प्रश्नांबाबत आहे त्या त्या संबंधामध्ये पेनचे नागरिक म्हणून आम्ही सर्वजण इथे पेन स्थानकावरती सगळ्यात महत्वाचा दिवा सावंतवाडी दिवा या गाडीला पूर्ववत थांबा मिळावा याची मागणी लावून धरण्यासाठी येथे आलेलो आहोत आणि ही विनंती खासदारांना करण्यासाठी आम्ही हा सगळा उह्हापोह उटारेटी करत आहोत गेली वीस वर्ष पेण रेल्वे स्थानकाचा मुद्दा चर्चेत आहे आतापर्यंत अनेक आंदोलन झाली मध्य रेल्वे पर्यंत पर्यंत आपण गेलेलो निवडणुकीत पण हा मोर्चा जाहीरनाम्यात होता पण आज अशी वस्तुस्थिती आहे पेणला जी निवास आणि गाडी थांबायची गाड्या वाढव्याच्या ज्या उलट्या कमी झाल्या आणि ही गाडी अजूनही पेणला पूर्ववत झाली नाही त्यामुळे सव्वीस जानेवारीला पेण प्रवासी संघामार्फत आम्ही स्थानिक आमदार खासदार यांना भेटलो स्थानिक खासदारांनी आम्हाला शब्द दिला कि हा गाडीचा थांबा आपण पूर्ववत करायचा आहे आणि हाच मुद्दा तो येत्या तीस एप्रिलला मध्य रेल्वे महाव्यवस्थापक यांच्या समोर मांडणार आहेत आणि आम्ही त्यांना अशी या माध्यमातर्फे अशी विनंती करतो की हा थांबा एक मेला पेणला पूर्ववत मिळावा आणि आम्ही जे काय अटॅचमेंट दिलेली आहेत संदर्भ दिलेले आहेत इतक्या वर्षाचे पेण स्टेशनचा दर्जा कसा वाढला आहे तिकीट विक्री कशी वाढली आहे तसेच जिता आपत्यापेक्षा पेण हे वरच्या स्थानक रोह्याच्या कॅटेगरी मधलं स्थानक आहे तसेच दिवासंतडे हॉल्ट हा मिळावा यासाठी रेल्वे मंत्रालय इकडे पाठपुरावा मध्य रेल्वेने केलेला आहे तरी आम्ही या माध्यमातर्फे खासदार धैर्यशील यांना अशी विनंती करतो की ही मागणी आपण येत्या तीस एप्रिलला संदर्भासहित देऊन ही गाडी तात्काळ एकमेला महाराष्ट्र दिनी कामगार दिनी थांबवावी हे पेणकर जो दिवा सावंतवाडीचा प्रवासी वर्ग होता त्यांना न्याय मिळवून द्यावा हीच आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा आणि जोरदार मागणी करत आहोत पेण हे गणपती साठी जगप्रसिद्ध असलेलं शहर आहे आणि सारख्या ठिकाणी अनेक व्यापारी विद्यार्थी व्यावसायिकदार इथे राहत असताना या प्रमुख शहराच्या ठिकाणी रेल्वे स्टेशनला पूर्वी जी दिवा सावंतवाडीचा पेन हा थांबा होता तो सध्या कोविड नंतर बंद करण्यात आलेला आहे आमची एकच मागणी आहे प्रमुख की ज्या पेन शहरांनी रायगड नव्हे तर जगामध्ये नाव कमवलं आणि जिथे पेन सारख्या ठिकाणी रेल्वे स्टेशनला जलद गटाचे थांबे अत्यावश्यक आहेत आज दोन दोन खासदार आमच्याकडे आहेत राज्यसभेचे खासदार मान्य जलशील पाटील असतील तटकरी साहेब अभ्यासू खासदार आहेत सव्यासारख्या ठिकाणी सात सात थांबे आहेत जलद गतीला आणि पेनचा आमचा जो दिवा सावंतवाडीचा थांबा होता तो सुद्धा चोरून घेण्यात आला आहे आम्ही पेनकर असतील सर्व राजकीय संघटना असतील सामाजिक संस्था असतील अनेक उपोषणकर्ते असतील त्यांची सर्वांची आम्ही पेनकरांची एकच मागणी आहे की येत्या तीस तारखेला महाव्यवस्थापक मध्य रेल्वे यांच्या ती मिटिंग आहे त्या मिटिंग मध्ये दोन्ही खासदारांनी पेन वरच प्रेम दाखवावं जी पेनला सावंतवाडी किंवा गाडीत थांबा होता तो पूर्ववत करावा विशेष म्हणजे पेन सारख्या ठिकाणी तिकीट विकेट जास्त आहे जी त्याला थांबा ठेवण्याचं कारण काय आपल्याला थांबा ठेवण्याचं कारण काय ज्या ठिकाणी महसूल आहे त्या ठिकाणचा थांबा काढून घेता प्रमुख शहर असताना तुम्ही त्या ठिकाणचा विचार दि का करत नाही आमची सर्वांची पुनश्च मागणी आहे एक मे महाराष्ट्र दिन आहे या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी जीवा सावंतवाडीला पेन हा पुरोवत थांबा दिलाच पाहिजे अन्यथा पेन उद्रेक आम्ही आपणाला दाखवू